श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या मंगळवारी दहा जून रोजी आलेली आहे वटपौर्णिमा. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी प्रत्येक महिला वटसावित्री पौर्णिमेच्या या व्रताचा उपवास करत असते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत साजरे केले जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्यामागे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे की जो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या ठिकाणी स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि तसंच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी आणि लक्ष्मी देवीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. आपल्या घरामध्ये स्वस्तिक हे चिन्ह या ठिकाणी काढल्यामुळे आणि असा हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी माता वास करेल आणि यामुळे आपल्या घरातलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं आहे. या वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या पूजेसोबत काही खास महत्त्वपूर्ण उपायसुद्धा केले जातात. कारण आपण या वटपौर्णिमेच्या शुभ दिनी जर काही महत्त्वपूर्ण उपाय करू तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, पैशांची बरकत ही तुमच्या घरामध्ये नसेल, आलेला पैसा हा टिकत नसेल, तुमच्या घरात जर गरिबी आणि दरिद्री असेल तर यासारख्या पैशांबाबतीच्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्वस्तिक या चिन्हाला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. स्वस्तिक हे चिन्ह मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि तसंच शुभतेचं सुद्धा प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक हे चिन्ह ज्या ठिकाणी काढलं जातं तर तिथे चारही दिशांची सर्व सकारात्मक ऊर्जा ही एकत्रित होत असते आणि यामुळे आपण हे असं स्वस्तिक चिन्ह जर आपल्या घरामध्ये काढलं तर यामुळे आपल्या घरामध्ये चारही दिशांची सर्व सकारात्मक ऊर्जाही येत असते. स्वस्तिक या चिन्हामध्ये सूर्य, इंद्र, वायू आणि पृथ्वी आणि तसंच साक्षात माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू तसंच ब्रह्मदेव आणि शिवपार्वतीचा वास आहे आणि त्याचप्रमाणे श्री गणेशाचा सुद्धा स्वस्तिक या चिन्हामध्ये समावेश असतो. आणि पौर्णिमेच्या तिथीला आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण खास उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातलं दारिद्र्य दूर व्हावं यासाठी सत्यनारायणाची पूजासुद्धा पौर्णिमेच्या तिथीला केली जात असते.
आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह आपल्या घरामध्ये या दिवशी काढायचं आहे. कोणतीही पूजा करताना किंवा कोणतेही शुभकार्य करत असताना स्वस्तिक हे चिन्ह काढलं जात असतं. तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला लगेचच करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी, स्वस्तिक हे चिन्ह काढण्यापूर्वी आपलं घर हे आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपलं घर हे आपल्याला झाडून घ्यायचं आहे आणि तसंच स्वच्छ पुसूनसुद्धा घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि यानंतर एक वाटी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याचा गंध तयार करून घ्यायचा आहे. आणि यासोबतच काही अखंड अक्षदा यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहे आणि तसंच हळदी कुंकूसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आणि यानंतर या कुंकवानेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. त्यासाठीच आपलं मुख्य प्रवेशद्वार हे सुद्धा आपल्याला सकाळी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह काढत असताना स्वस्तिक या चिन्हामधले चार बिंदू आणि दोन्ही साईडच्या उभ्या दोन रेषासुद्धा आपल्याला काढायच्या आहेत. या पद्धतीने जेव्हा तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह काढाल तर तेव्हा ते पूर्ण स्वस्तिक हे चिन्ह होत असतं. आणि असं हे स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्या स्वस्तिक चिन्हावर अखंड अक्षदा या आपल्याला चिकटवायच्या आहेत आणि त्यासोबतच या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकूसुद्धा आपल्याला लावायचं आहे. आणि तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला दोन्ही साईडने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्व काही असतं, कारण या प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता माता लक्ष्मी प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आपल्या मुख्य उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला असे दोन स्वस्तिके काढायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे नक्की आकर्षित होत असते. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढण्यापूर्वी हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे आणि त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि एक स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर काढायचं आहे. असे हे स्वस्तिक चिन्ह काढल्यामुळे कुठलीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि आपल्या घराचं संपूर्णपणे संरक्षण होईल. आणि यानंतर एक स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघरामध्ये स्वस्तिक हे चिन्ह काढताना आपल्या देवघराची जी मागची बाजू असते तर तिथे आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक चिन्ह देवघरामध्ये काढून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला या स्वस्तिक चिन्हाला आपल्याला अखंड अक्षता या लावायच्या आहेत आणि हळद कुंकूसुद्धा लावायचं आहे. आणि तसंच एक स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे.
आपल्या किचनमध्ये गॅस शेगडीच्या मागची जी भिंत असते तर त्या भिंतीवर स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला काढायचं आहे. आपल्या किचनमध्ये साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीसोबतच अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नधान्याची नेहमी बरकत राहील, धनधान्याची कमतरता ही आपल्याला कधीही भासणार नाही. आणि म्हणूनच असं एक स्वस्तिक चिन्ह आपल्याला आपल्या किचनमध्ये गॅस शेगडीच्या मागच्या भिंतीवर काढायचं आहे. त्याचप्रमाणे एक स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला तुळशीपाशी सुद्धा काढायचं आहे. आपल्या तुळशीचं जे काही वृंदावन असतं तर तिथे आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच पौर्णिमेच्या तिथीला तुळशीपाशी सुद्धा आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण जिथे कुठे थोडेफार पैसे किंवा दागिने किंवा महत्त्वाचे कागदपत्र ठेवत असतो तर त्या तिजोरीमध्ये सुद्धा आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे, कारण पैशांना आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांना सुद्धा लक्ष्मीच मानलं जातं आणि म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी यासाठीच आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. तर अशा पद्धतीने पौर्णिमेच्या तिथीला आपल्या घरामध्ये सांगितलेल्या सर्व ठिकाणी स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला काढायचं आहे आणि हे स्वस्तिक चिन्ह आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये सांगितलेल्या ठिकाणी काढायचं आहे. आणि यानंतर एक दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवानेच स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि त्यावर थोड्याशा अखंड अक्षता या ठेवायच्या आहेत आणि त्यावर एक दिवा ठेवून तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही एक मातीची पणतीसुद्धा घेऊन ती प्रज्वलित केली तरीसुद्धा चालेल किंवा मग कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तसंच या दिव्यामध्ये तुम्हाला एक फूल असलेली लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि त्यानंतर हा दिवा त्या प्लेटमध्ये ठेवून आपल्याला तो प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर ही दिवा ठेवलेली प्लेट आपल्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे, कारण उत्तर ही दिशा माता लक्ष्मीची आणि कुबेराची दिशा मानली जाते आणि म्हणूनच पौर्णिमेला असा हा दिवा जर आपण उत्तर दिशेला लावला तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करेल. आणि या दिव्याखाली आपण जे काही तांदूळ टाकले आहेत तर ते दुसऱ्या दिवशी आपण त्या प्लेटमधून काढून घ्यायचे आहेत आणि ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि या दिव्यामध्ये घातलेली लवंग आणि वेलची ही दोन तीन कापराच्या वड्या घेऊन त्यामध्ये ठेवून त्या जाळायच्या आहेत आणि याचा धूर जो आहे तर तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. असं केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती या नष्ट होतील. आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी सहा वाजेनंतर लावायचा आहे आणि हा दिवा रात्री कमीत कमी बारा वाजेपर्यंत चालू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर असा हा उपाय पौर्णिमेच्या तिथीला आपल्याला करायचा आहे. तुम्ही सुद्धा असा हा उपाय पौर्णिमेला नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव हा नक्की येईल. तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. चला तर मग आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.